वेंगुर्लेत राष्ट्रीय काँग्रेसनं शक्ती प्रदर्शन करत आज नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेसकडून वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासहित पंधरा नगरसेवक उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आज शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर, देवी सातेरी, देव गावडेश्वर, देव मानसेश्वर यांना श्रीफळ ठेवून आशीर्वाद घेण्यात आला. यानंतर काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत विलास गावडे यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी ओमकार रोतरे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी काँग्रेस तालुकाध्यक्ष विधाता सावंत, शहराध्यक्ष प्रकाश टिचोलकर यांच्यासहित नगरसेवक पदाचे उमेदवार व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून उमेदवार या नात्याने फॉर्म भरत आहे, परंतु आमचं एक दृष्टिकोन वेंगुर्ल्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्ही नागरी सुविधा आणि महत्त्वाचं काम म्हणजे विजन आमचं हॉस्पिटल हे स्वतःचं वेंगुर्लाचं हॉस्पिटल इथे व्हावं ही सगळ्यात लोकांची नागरिकांची खऱ्या अर्थानं गरज आहे. त्यामध्ये आम्ही पाच वर्षामध्ये स्वतःचं हॉस्पिटल उभारण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून आपल्या वेंगुर्लावासियांना खरी नागरी सुविधा असेल तर ते आरोग्याचे भेडसावणारे प्रश्न आहेत ते निश्चितपणे या ठिकाणी या पाच वर्षामध्ये प्राधान्याने हा प्रश्न सोडवला जाईल आणि याच्यामध्ये जास्त भर आमचा राहील. त्याचप्रमाणे शिक शैक्षणिकदृष्ट्या आमच्या स्थानिक लोक बाहेर शिक्षणासाठी जात आहेत, त्यांच्यासाठी ते शिक्षण संस्था मोठ्या प्रमाणात उभ्या करण्याचा प्रयत्न आमचा राहील. आणि वेंगुर्ला शहर हे पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये एक आधुनिक पद्धतीचं शहर आणि एक मॉडेल आम्ही निश्चितपणे या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे इतर काही सुविधा असतील त्या नागरिकांना कशा पद्धतीने कमी वेळात मिळतील हाही आमचा एक प्रयत्न राहील. एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. तो पाण्याचा प्रश्न सातत्यानं ज्या ठिकाणी भेडसावत आहे त्या ठिकाणी काही अजूनही वेंगुर्ला शहरामध्ये काही प्रभागामध्ये पाण्याचा तुटवडा जाणवतो आहे, तोही आम्ही पूर्णपणे या ठिकाणी पूर्णत्वास नेऊ आणि खऱ्या अर्थानं वेंगुर्ल्याचा विकास हा आम्ही येत्या पाच वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये निश्चित दाखवू, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आज आपल्या काँग्रेस पक्षाचे पंधरा नगरसेवकांचे फॉर्म अधिकृतरित्या आज भरवण्यात आलेले आहेत आणि त्यातले पंधराचे पंधरा नगरसेवक निश्चितपणे वेंगुर्लावासी निवडून येतील याची पूर्ण खात्री आहे. आणि पूर्ण काँग्रेसचं पॅनल हात निशाणीवर पूर्ण एकसंघ निवडून येऊन सत्ता येईल आणि सत्तेच्या माध्यमातून इथे विकास होईल एवढे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आज आम्ही विलास गावडे यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज नगराध्यक्षपदासाठी भरत आहोत. आणि त्याचबरोबर आतापर्यंत आमचे बरेच नगरसेवक पदाचे, नगरसेविका पदांचे अर्ज भरून झालेले आहेत, काही शिल्लक आहेत ते आज भरले जातील. ही निवडणूक लढवत असताना आम्ही केंद्रबिंदू म्हणून या शहरातली ना नागरिक जे आहेत त्या नागरिकांचा विकास हा केंद्रबिंदू धरून ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. आमच्यासमोर काही व्हिजन आहे ही निवडणूक लढवण्याच्या मागे. फक्त कॉन्ट्रॅक्टरांच्या विकासाचं व्हिजन आमचं नाही आहे. सर्वसामान्य नागरिक जे आहेत त्या नागरिकांना कसं चांगल्या सुविधा मिळतील, त्यांच्या मनातलं शहर जे आहे वेंगुर्ला तसं व बसवण्याचं वसवण्याचं प्रयत्न आम्ही करणार आहोत. आमच्या काही योजना आहेत, त्या आरोग्याच्या सुविधा चांगल्या पद्धतीने शहरातील नागरिकांना मिळत नाही. आता आरोग्याची सुविधा ही दिली जाते उपजिल्हा रुग्णालयाच्या मार्फत, ती शासनाची आहे, महाराष्ट्र शासनाची, परंतु नगर परिषदेच्या मार्फत काय करता येईल आणि शहरातील नागरिकांना चांगली आरोग्य सुविधा कशी मिळेल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे चोवीस तास पाणी, म्हणजे हे काय एका दिवसाचं नाही आहे, परंतु लॉंग टर्मचा विचार करून आम्ही अशा प्रकारचा आराखडा बनवू की चोवीस तास शहरातल्या नागरिकांना पाणी मिळालं पाहिजे. विजेचा प्रश्न मोठा आहे, मोठी बिलं येतात, तर ग्रीन एनर्जीच्या मार्फत काय करता येईल का, अशा प्रकारचा आमचा अनेक प्रयत्न आहेत. हे प्रयत्न करत असताना आम्ही टाटा कन्सल्टन्सीसारख्या जी स-, सर्व्हिस देते अशा प्रकारचा आराखडा तयार करण्याचा, की तसा वेंगुर्ल्याच्या विकासाचा आराखडा आम्ही तयार करू. ज्या प्रकारचा विकास नागरिकांना या शहरातल्या पाहिजे त्या नागरिकांना पाहिजे असलेला विकास घडवण्याचा आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. बाकीच्या काही गोष्टी आम्ही बोलणार नाही. यापुढे काय करायचं, येणाऱ्या पाच वर्षामध्ये हे शहर एक नागरिकांना जसं पाहिजे त्या पद्धतीचा विकास झालेला तुम्हाला पाच वर्षामध्ये दिसेल. आणि आज विलास गावडे हे शंभर टक्के निवडून येतीलच, त्यांच्याबरोबर आमचे जे नगरसेवक नगरसेविका पदाचे उमेदवार आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येने निवडून येतील आणि नागरिकांचा मोठा भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि नक्कीच तीन तारीखला आम्ही विजयाचा गुलाल उधळणार आहोत.